आई तुळजाभवानीच्या चरणी, देव धुळोबाच्या चरणी नतमस्तक होतो आणि या गावच्या मातीला सुद्धा वंदन करतो, कारण महाराष्ट्राच्या नकाशावर पूर्वी मारकडवाडी कुठे शोधावं लागायचं, आता भारतातले लोक शोधायला लागलेत की मारकडवाडी कुठे आहे. त्याचं कारण असं आहे की तुम्ही ज्या हिमतीनं आणि ज्या एकनिष्ठेनं प्रामाणिकपणानं हे आंदोलन सुरू केलं होतं ते आंदोलन दडपशाही करून या ठिकाणी मोडण्याचा प्रयत्न झाला आहे. या महाराष्ट्राला फार मोठी परंपरा आहे. आपल्याला विभागण्याचा प्रयत्न इथल्या शक्ती करतायत ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे, परंतु आपण एक आहोत आणि हा संदेश राहुल गांधीजींचा घेऊन, नाना पटोलेजींचा घेऊन आम्ही आपल्या गावामध्ये आलोय. आणि ही माती, जसं आता आपले आमदार साहेब म्हणाले की ही माती राहुलजींच्या कपाळीला लावून या ई व्ही एमच्या विरोधामध्ये, निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये आणि लोकतंत्र संपून टाकणाऱ्या ज्या काही अराजक शक्ती या देशामध्ये वाढत आहेत त्याच्या विरोधामध्ये या मारकडवाडीच्या या शौर्य भूमीची माती निश्चितपणानं भारतातल्या लोकांना बळ देणार आहे आणि यासाठी आम्ही या ठिकाणी आलोय. आमचे प्रवक्ते आदरणीय अतुलजी लोंढे साहेब आहेत, आर जी आप्पा आहेत आणि खरं तर त्यांचा स्वागत करायला मी येणार होतो, पण मुद्दा असा झाला की त्या स्वागतापेक्षाही तेही आंदोलनातले आहेत, आम्ही आंदोलनातले आहोत, त्यामुळं आंदोलनाच्या माध्यमातून आज आम्ही त्यांचं स्वागत केलंय. आदरणीय पवार साहेब आहेत, आमचे अमरजी सूर्यवंशी आहेत, बरीच मंडळी या ठिकाणी आलेली आहेत. डॉक्टर साहेबांनाही मी फोन केला होता, मी मारकड साहेबांनाही फोन केला होता आणि ही सगळी माहिती आपण दिल्लीपर्यंत पण नेलेली आहे. सगळा देश आज मारकडवाडीकडे बघत आहे, म्हणजे ही साधी गोष्ट नाही. कशामुळे बघत आहे तर त्याचं कारण असं आहे की आपलं एकच म्हणणं आहे की आमचं मत चोरीला गेलेलं आहे. आतापर्यंत हागणदाऱ्या चोरीला गेल्या, रस्ते चोरीला गेले, विहिरी चोरीला गेल्या, पण मत चोरीला जाणं जे जो संविधानिक अधिकार आपल्याला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे, घटनेनं दिलेला आहे, हे सगळ्यात मोठं पवित्र दान या लोकशाहीमधलं, तेच आमचं जर चोरीला जात असेल तर ही लोकशाही व्यवस्था ही फार काळ तग धरणार नाही, ही भावना आपल्या मनामध्ये होती. आपल्याला माहिती आहे आपण मत कोणाला केलेलं आहे, त्यामुळे गावच्या एकोप्यावर त्याचा परिणाम होत होता. गाव एकमेकाकडे संशयानं बघत होतं. आमच्या गावचं गावपण जणू काही संपुष्टात येतंय की काय अशा पद्धतीचं वातावरण जर या चोरांनी मतपे त्या ईव्हीएमच्या माध्यमातून करण्याचा जर प्रयत्न केला असेल तर या चोरांना धडा शिकवलाच पाहिजे. या हेतून तुम्ही मंडळी एकत्रित झालात आणि त्यामुळे गावचा एकोपा भारताच्या नकाशावरती ठळक झाला आणि म्हणून काँग्रेस सारख्या राष्ट्रीय पक्षाला सुद्धा त्याची दखल घ्यावी लागली. याचा अर्थ तुमच्या अंगातलं जे काही सळसळणारं रक्त आहे, तो जो गुणधर्म तुमच्यामध्ये आलेला आहे तो या मातीचा गुणधर्म आहे. म्हणून ही माती घेऊन जाण्यासाठी अतुलजी, आम्ही आरजे आप्पा या ठिकाणी आलेलो आहोत. तुमचं दर्शन होऊन आम्हाला खूप खूप चांगलं वाटलंय. ही लढाई तुमच्या एकट्याची लढाई नाही आहे, आम्ही सगळे सोबत आहोत. असं समजू नका एकशे चौवेचाळीस कलम लावले, एकशे चौवेचाळीस कलम देशद्रोहाचे गुन्हे, गावावर पूर्ण देशद्रोहाचे गुन्हे दाखल केल्यानंतर त्याचा परिणाम अवतीभोवती काय झाला असता याचा तुम्ही विचार करा. केवळ तुमच्याच तालुक्यापुरतं, तुमच्या मतदारसंघापुरतं नाही, सबंध भारतभर हा वनवा गेला असता आणि या वनव्यामध्ये लोकशाही विरोधी सगळ्या शक्ती जळून खाक झाल्या असत्या. हे अत्यंत मी या ठिकाणी जबाबदारीनं तुम्हाला या ठिकाणी सांगतो आहे. आणि त्यामुळं आताचं सरकार आज जे शपथविधी घेतोय, तो चोर जो बसलाय त्या गादीवरती, तो चोर आहे, आपल्या गावचं मतदान चोरून त्या ठिकाणी तो बसलेला आहे. त्याला लाज वाटायला पाहिजे होती. मारकडवाडीच्या प्रश्नाच्या अनुषंगानं त्यानं काहीतरी बोलायला हवं होतं. उलट तो आमच्यावरती पोलीस धाडतो, तहसीलदाराला कॉपरेट करायला तो सांगत नाही. अरे आमच्या बॅलेट आहेत, आमचे मशीन आहे, आमचे पैसे आहे, आमचा मांडव आहे. आणि अशा वेळेला तुम्ही हुकुमशाही पद्धतीनं जर गावचा हा लोकतांत्रिक आवाज दाबण्याचा जर प्रयत्न करत असाल तर तो आवाज दबला जाणार नाही. या भारतातले लोक हे इंग्रजाच्या विरोधात लढले, त्याच्या आधी निजामाच्या विरोधात लढले. अरे माझे आजोबाई स्वातंत्र्य सैनिक होते, ते रजाकारीमध्ये लढले, दहा महिने तुरुंगात होते. आम्हालाही तेच वाटत होतं, आम्ही इंग्रजाच्या काळातही नव्हतो, निजामाच्या काळात नव्हतो. आता तर इंग्रज निजाम मोगलापेक्षाही भयंकर लोक आलेले आहेत आणि त्यामुळे जेलमध्ये जायचं असेल तर आपल्या रक्तामध्ये हे आहेच. शिवाजी महाराज, अहिल्यादेवी होळकर, छत्रपती शाहू महाराजांचा वारसा आहे आपल्याला आणि त्यामुळे तुम्ही एकटे नाहीत हे सांगायला मी स्वतः साडेचारशे किलोमीटरहून आलोय. अतुलजी हे नागपूरहून पुण्यापर्यंत फ्लाईटनं आले आणि तिथून पुन्हा रस्त रस्त्याचा प्रवास करीत आले. आरजे आप्पा ही सगळी मंडळी आपल्या सो इथलीच आहेत, ती आपल्या जवळचीच मंडळी आहे ती सगळी. गावानं स्वतःला एकटं मानू नये. ही गरीब विरुद्ध श्रीमंत असली लढाई नाही, ही चोर विरुद्ध प्रामाणिक अशी ही लढाई आहे. म्हणून एखाद्यानं चार रुपयाचं पाकिट मारलं तर बद बद मारतात बस स्टँडवर, रेल्वे स्टेशनवर. अरे तुम्ही पेट्याच्या पेट्या चोरून येता, आणि स्वतःला राजा म्हणून तिथं त्या ठिकाणी विराजमान करता, लाज वाटायला पाहिजे खरं तर याला. तर याचं उत्तर लोकच देणार आहे. आणि त्यामुळं मी परत एकदा आपल्याला सांगतोय की आम्ही आपल्या खांद्याला खांदा लावून लढायला सोबत आहोत आणि मारकडवाडी या निमित्तानं भारतभर जाईल. आणि ज्या पद्धतीनं आपण आदरणीय उत्तमरावजी जानकर यांच्या नेतृत्वाखाली हे जे सुरू केलेलं आहे, तर निश्चितपणाने त्यांचं ते बंडखोरच आहेत. आता आम्ही दोघं एकत्रित तुम्ही बघितलंय होतं ना, महाराष्ट्रभर आम्ही फिरलोच होतो, आहे की नाही? तर आणखी आता भारतभर फिरू उत्तमरावांच्या खांद्याला खांदा लावून, काय त्याच्यामध्ये आहे ना. आपण तर आधीच भटकेच आहोत, फिरतच राहतो, बरोबर आहे. आणि ते काय म्हणतात, आमच्या ह्याच्यात देव बघतात, म्हणजे ब्राह्मण सुद्धा आमच्या धनगर समाजाला सटीच्या दिवशी बोलून पाया पडतो, बरं का. आणि त्यामुळे बघा तुम्ही येशू ख्रिस्त घ्या, पैगंबर घ्या आणि बाळूमामापर्यंत घ्या, सगळ्या आध्यात्मिक शक्ती आपल्याशी जोडलेल्या आहेत, हे तुम्ही पहिल्यांदा लक्षात ठेवा. म्हणून अतुलजी, मी अत्यंत गांभीर्यानं तुम्हाला बोलतो, धनगरांच्या वरती जर ही कुऱ्हाड पडत असेल तर निश्चितपणाने या महाराष्ट्रात आणि भारतामध्ये क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही. हे एक ही एक चिंगारी आहे आणि ही चिंगारी पेटवली जाणार आहे. राहुल गांधी स्वतः याच्यामध्ये लक्ष घालतायत, राष्ट्रीय पातळीवरती हे जाईल आणि तुम्ही आणि आम्ही सगळे मिळून या लोकशाहीच्या विरोधकाला, लोकशाहीमध्ये चोऱ्या करणाऱ्या या चोरांना निश्चितपणानं धडा शिकू. मला वाटतंय की आज शपथविधी जरी असला तरी आपण ज्या पद्धतीने पुढे जाऊ, आता बघा पुढे काय काय होईल, त्यानुसार हे जास्त वेळ गादीवर बसू शकणार नाहीत, हे मी देवाच्या दारात तुम्हाला या ठिकाणी सांगतोय. आलं का लक्षात? आणि चोराला शासन झालं पाहिजे असं कोणी आहे का आपल्यापैकी? नाही नाही, चोरी करू दे, काय शासन बिसन नको, चोर आहे त्याला शासन झालं पाहिजे. आणि तेही पारदर्शी पद्धतीनं तुम्ही यंत्रणा जर राबवली निश्चितपणानं ते होईल. आणि शेवटी या देशामध्ये, या लोकशाहीमध्ये मालक लोक असतात, निवडून येणारा मालक नसतो, त्याची तांत्रिक प्रक्रिया राबविणारा तो तर अजिबातच मालक नसतो. या लोकशाहीमध्ये सर्वसामान्य माणसं, गावातली माणसं, वाडीतली माणसं ही खरी मालक असतात आणि त्यामुळे आपण मालक आहोत. या गादीवर, सिंहासनावर कोणाला बसवायचंय तो ठरवण्याचा अधिकार आपल्याला आहे. या गांभीर्यातून आपण हा लढा पुढे नेऊ. मी जास्त दीर्घकाळ बोलणार नाही. अतुलजी आलेले आहेत, ते देशभरामध्ये फिरत असतात, त्यांचा अनुभव मोठा आहे, पक्षा पक्षाला त्यांना सातत्यानं फिडिंग करत राहावं लागणार आहे आणि ते माझ्यानंतर बोलतील अशी मी त्यांना विनंती करतो. आणि परत एकदा आपल्या शौर्याला आणि आपल्या एकोप्याला वंदन करतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.